मानरूपी साई भक्त राजा की, मानरूपी साई भक्त राजा की.
साईराम.
ओम साईराम मित्रांनो, एम जी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण खोपोली ते शिर्डी पदयात्रेमध्ये आलेलो आहोत. आणि आज अ, पायवारी पालखीचा मित्रांनो पहिला दिवस आहे आणि पालखी आता खंडाळा घाटामध्ये आहे. बघा, माझ्या मागे तुम्ही बघू शकता, पालखी आलेली आहे. पहिला ध्वज आलेला आहे मित्रांनो बघा. आणि त्याच्याच मागे बघा पालखी आहे.
लाख श्री क्षेत्र शिर्डी येथे जाणाऱ्या सर्व साई भक्तांचे टाटा पॉवर मित्रमंडळ तर्फे आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
सर्व पायी आलेल्या दिंडी पालखी सोहळ्याचं हार्दिक स्वागत. आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण या साईडला सरबत, चहा, पाणी आणि ना
साईराम, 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 ओम साईराम, ओम साईराम.
तो देखील तुम्ही आस्वाद घ्यायचा आहे. तसेच केळीचा प्रसाद आहे.
चहा आणि नाश्ता घेऊन मित्रांनो पालखी आणि साई भक्त निघालेले आहेत सायमाळवरनं. ओम साईराम, ओम साईराम, साईराम.
ओम साईराम, ओम साईराम, जय. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. हो हो या घ्या घ्या. पाण्याची अशी सोय बघा मित्रांनो, आतमध्ये हजार लिटरची टाकी आहे. ओम साईराम. सायमाळचा घाट चढून मित्रांनो पालखी आता वरती आलेली आहे. वाघजाई देवीचं मंदिर आहे, तिथे पालखी आलेली आहे. आता थोड्या वेळात मंदिरात पोहोचेल. बघा पालखीचं दृश्य, पालखी आलेली आहे मित्रांनो बघा. ओम साईराम. खाली बघा मित्रांनो खोपोली सिटी आहे, थोडा कोपरा दिसतोय, मध्ये डोंगर आलाय. आणि बघा मित्रांनो एवढा घाट चढून पालखी वरती आलेली आहे. आणि हा समोर दिसतोय तो एक्सप्रेस हायवे मुंबई पुणा.
तर एवढ्या वरती मित्रांनो पालखी आपली आलेली आहे आणि साई भक्त बघा कसे चालतात. ओम साईराम. तर मित्रांनो आता खंडाळा घाट चढून पालखी वरती आलेली आहे आणि आता वाघजाई मंदिरातून पालखी निघालेली आहे मित्रांनो. थोडं साई भक्तांनी आराम करून पालखी आता पुढच्या प्रवासासाठी निघेल. ही एक बघा मित्रांनो पाण्याची गाडी आहे आणि त्याच्यावरचा मेसेज बघा मित्रांनो. हा मेसेज मित्रांनो पॉज करून तुम्ही नक्की वाचा. आणि आता आपली पालखी निघालेली आहे वाघजाईवरनं.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
मित्रांनो दुपारचे आता दीड वाजलेले आहेत आणि मित्रांनो लोणावळा खंडाळा क्रॉस करून पालखी आता वरती आलेली आहे. बघा माझ्या मागे तुम्हाला पालखी. आता थोड्याच वेळात मित्रांनो आपण दुपारच्या जेवणाची ते पोचू.
ओम श्री साईनाथाय नमः. श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, साईराम, साईराम. हा, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. तर मित्रांनो, आज दुपारचा महाप्रसादाची इथे पालखी पोचलेली आहे आणि आजचा महाप्रसाद मित्रांनो वरसू ढाबा इथे आहे आणि आता आरती चालू आहे मित्रांनो. थोड्याच वेळात महाप्रसाद चालू होईल, तर आपण महाप्रसादाचा लाभ घेऊ. चला या.
साईनाथ गुरु माझे आई श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ईश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्य
देवाय श्री सच्चिदानंद सद्गुरु
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई भवानी साईनाथ महाराज की द्वारका माई की ओम साईराम,
जय. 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 ओम साईराम.
ओम साईराम.
परिसाचा संग होऊन लोहाचे ते लोहपण, जरी न होय धुळाया हरण, तरी हिनत्व परिसाशी. मला पापी ठेवू नका, आपण हिनत्व घेऊ नका. आपण परिसमी लोह देखा, माझी चाड आपणाते. बालक अपराध सदैव करीते, परिणमाता रागवते. हे आणून ध्यानाते कृपा प्रसाद करावा. हे साईनाथ सद्गुरु, तूच माझा कल्पतरू, करुणापतीचे भव्यतारो तूच.
ओम साईराम मित्रांनो, तर आपण महाप्रसाद घेतलेला आहे. आजच्या महाप्रसादामध्ये मित्रांनो शिरा आहे, वरण भात, बुंदी आहे, पुरी आहे आणि पनीरची भाजी आहे मित्रांनो, लोणचं आणि मीठ. तर मित्रांनो महाप्रसादाचा लाभ घ्या. ओम साईराम. दुपारचा महाप्रसाद घेऊन मित्रांनो पालखी आता निघाली परत पुढच्या प्रवासासाठी.
ओम साईराम. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की साई बाबा की साईनाथ महाराज की.
जय जय जय. ओम साईराम. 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 ओम साईराम.
साई बाबा की साई बाबा की द्वारका माई की.
जय जय. ओम साईराम. ओम साईराम. हा बघा मित्रांनो मुंबई पुणे हायवे आणि थोड्याच वेळात आता सूर्यास्त होईल आणि आपली पालखी पण आता थोड्याच वेळात निघेल.
पालखी उचलली आहे मित्रांनो, राजदंड आणि ध्वज पुढे निघालेत. संध्याकाळचा चहा मित्रांनो अंश ढाब्यावर होता. आता चहा आणि थोडा आराम करून पालखी आणि साई भक्त निघालेत पुढच्या दिशेने. मित्रांनो आता आपल्या रात्रीची वस्ती जी आहे ते पालखी आलेली आहे आणि आज मित्रांनो आपली वस्ती गुरुदत्त मंगल कार्यालयामध्ये आहे मित्रांनो. आणि बघा इकडे आपली पालखी आलेली आहे. इथे आता बघा फटाक्याची आतिषबाजी आहे, पालखी मागे उभी आहे.
अशा प्रकारे मित्रांनो आपल्या पालखीचं स्वागत झालेलं आहे इथे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या पालखीचं बघा स्वागत झालेलं आहे इथे. आणि आतिषबाजी बघितली मित्रांनो तुम्ही, तर सगळ्या आपल्या गाड्या लाईनशीर उभ्या आहेत. आणि पालखी मित्रांनो आता आतमध्ये कार्यालयामध्ये गेलेली आहे.
तर मित्रांनो, आता आपली पालखी वस्ती या ठिकाणी आलेली आहे आणि आपलं असं पालखीचं सुंदर स्वागत झालेलं आहे फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये. आणि मित्रांनो, आता थोड्याच वेळात आरती चालू होईल आणि महाप्रसाद होईल. तर मित्रांनो, आपण महाप्रसादाचा लाभ घेऊ थोड्याच वेळात. तर मित्रांनो, संध्याकाळच्या महाप्रसादामध्ये बघा, वरण भात आहे, जिलेबी आहे, फ्लावरची भाजी आहे आणि पापड आहे, लोणचं आहे. तर मित्रांनो, महाप्रसादाचा लाभ घेऊ. चला, ओम साईराम. तर मित्रांनो, खोपोली ते शिर्डी पदयात्रेची पहिली व्हिडिओ मित्रांनो मी इथेच संपवतो. आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, परत पदयात्रेच्या दुसऱ्या भागात भेटू. तोपर्यंत मित्रांनो, ओम साईराम.